नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न शिपाई हमाल लिपिक या पदासाठी हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. त्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे क्वालिटी वाईज सर्व प्रश्न ॲड केलेले आहेत. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सॲप किंवा कॉल करून तुम्ही ते घेऊ शकता. आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी जिल्हा अहमदनगर यांची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली होती? महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी जिल्हा अहमदनगर यांची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, महात्मा फुले कृषी विद्यापीठ या विद्यापीठाची स्थापना ही सन 1968मध्ये झालेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, भंडारदरा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? भंडारदरा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, भंडारदरा हे थंड हवेचं ठिकाण अहमदनगर या जिल्ह्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, घारापुरी लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? घारापुरी लेणी महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, घारापुरी लेणी महाराष्ट्रामध्ये रायगड या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, अब्रू अत्तर पेशवा हकीकत ही शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ती शब्द आहेत? अब्रू अत्तर पेशवा हकीकत ही सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ती शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ही सर्व शब्द फारसी या भाषेमधून ती मराठी भाषेमध्ये आलेली ती शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, त्याला या ठिकाणी शब्द आहे, तर त्याला या शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. त्याला या शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील सर्वनाम या ठिकाणी त्याला या शब्दाची जात असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, सदाचार हा शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? सदाचार या ठिकाणी शब्द आहे, तर तो कोणत्या संधीचं उदाहरण आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, सदाचार हा शब्द व्यंजन संधीचं ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक 7वा पाहूयात, त इ आ हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? त इ आ हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, त इ आ हे प्रत्यय सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक 8वा, पंचवटी हा शब्द कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? पंचवटी हा शब्द कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, पंचवटी हा शब्द द्विगु समास यांचं ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक 9वा पाहूयात, विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे? विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, कुसुमाग्रज विष्णू वामन शिरवाडकर यांचं ते टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात, राष्ट्रीय विषाणू संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? राष्ट्रीय विषाणू संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, राष्ट्रीय विषाणू संस्था ही पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात, साप बिळाबाहेर निघत असतो या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. साप बिळाबाहेर निघत असतो या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, रीतिवर्तमान काळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात, स्वतः हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं सर्वनाम आहे? स्वतः हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं सर्वनाम आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, स्वतः हे आत्मवाचक सर्वनाम यांचं ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात, पहिला, दुसरा, तिसरा हे संख्या विशेषणाचा कोणत्या प्रकारामध्ये येतात? पहिला, दुसरा, तिसरा हे खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या संख्या विशेषणाचा प्रकार आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, क्रमवाचक संख्या ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 14वा पाहूयात, तापी नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये होतो? तापी नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, तापी नदीचा उगम हा मध्य प्रदेश या राज्यामध्ये होत असतो. प्रश्न क्रमांक 15वा पाहूयात, भारतीय राज्यघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या कलमानुसार विधान परिषद यांची तरतूद केलेली आहे? भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमानुसार विधान परिषद यांची तरतूद ही केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, कलम 169 नुसार विधान परिषद यांची तरतूद करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 16वा पाहूयात, राष्ट्रीय आणीबाणी यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? राष्ट्रीय आणीबाणी यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील राष्ट्रीय आणीबाणी कलम 352 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 17वा पाहूयात. भारतामध्ये सर्वात प्रथम कोणत्या वर्षी राष्ट्रीय आणीबाणी लागू करण्यात आली होती? भारतामध्ये सर्वात प्रथम कोणत्या वर्षी राष्ट्रीय आणीबाणी लागू करण्यात आली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील सन 1975मध्ये भारतामध्ये सर्वात प्रथम राष्ट्रीय आणीबाणी लागू करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 18वा पाहूयात. भारतामध्ये पाऊल ठेवणारा पहिला इंग्रज अधिकारी खालीलपैकी कोण होता? भारतामध्ये पाऊल ठेवणारा पहिला इंग्रज अधिकारी खालीलपैकी कोण होता? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील थॉमस स्टीव्हन्सन हा भारतामध्ये पाऊल ठेवणारा पहिला इंग्रज अधिकारी होता. प्रश्न क्रमांक 19 पाहूयात. A Nation in the Making हे पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? A Nation in the Making या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील Surendranath Banerjee A Nation in the Making या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. आत्मीय सभा ही संघटना खालीलपैकी कोणी स्थापन केली? आत्मीय सभा ही संघटना खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संघटना आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील राजाराम मोहन रॉय यांनी आत्मीय सभा या संघटनेची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. भारत सरकारने खालीलपैकी कोणत्या साली गोवा पोर्तुगीजांच्या जोखडामधून मुक्त केला होता? भारत सरकारने खालीलपैकी कोणत्या वर्षी गोवा पोर्तुगीजांच्या जोखडामधून मुक्त झाला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, गोवा हे राज्य पोर्तुगीजांच्या जोखडामधून सन 1961मध्ये ते मुक्त झाले होते. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. खालीलपैकी कोणी सत्सार नावाचे नियतकालिक हे सुरू केले होते? खालीलपैकी कोणी सत्सार या नावाचं नियतकालिक हे सुरू केले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्सार या नावाचं नियतकालिक हे सुरू केले होते. ऑप्शन क्रमांक 23 पाहूयात. भंडारा जिल्हा खालीलपैकी कोणत्या खनिज साठ्यासाठी प्रसिद्ध आहे? भंडारा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या खनिज साठ्यासाठी प्रसिद्ध आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील भंडारा हा जिल्हा मॅग्नीजच्या साठ्यासाठी प्रसिद्ध आहे. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 24, अकोला हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? अकोला हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील अकोला हा जिल्हा अमरावती ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 25, मॅग्निनॉट लाईन ही सीमारेषा खालीलपैकी कोणत्या दोन देशामधली सीमारेषा आहे? मॅग्निनॉट लाईन ही सीमारेषा खालीलपैकी कोणत्या दोन देशामधली सीमारेषा आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील जर्मनी आणि फ्रान्स या दोन देशामध्ये मॅग्निनॉट ही सीमारेषा आहे. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात. कोकण किनारपट्टी समुद्रास लागून असलेल्या सखल भागाला खालीलपैकी काय म्हणतात? कोकण किनारपट्टीस समुद्रास लागून असलेल्या सखल भागाला खालीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील खलाटी त्यांना म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 27, दुग्ध उत्पादनामध्ये खालीलपैकी कोणता जिल्हा अग्रेसर जिल्हा आहे? दुग्ध उत्पादनामध्ये खालीलपैकी कोणता जिल्हा अग्रेसर जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील दूध क्षेत्रामध्ये कोल्हापूर हा जिल्हा सर्वात अग्रेसर असलेला जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 28 पाहूयात. जबलपूर हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? जबलपूर हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील जबलपूर हे शहर नर्मदा नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. मणिपूर या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? मणिपूर या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती राजधानी आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील इम्फाळ या ठिकाणी मणिपूरची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 30, दाचिगम हे भारतामधलं एक अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? दाचिगम हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 3 राहील दाचिगम हे अभयारण्य जम्मू काश्मीर या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 31 पाहूयात. भारतामधला पहिला अंतराळवीर राकेश शर्मा यांनी कोणत्या अवकाशयानामधून प्रवास केला होता? भारताचे पहिले अंतराळवीर राकेश शर्मा यांनी कोणत्या यानामधून प्रवास हा केला होता? तर विद्यार्थी मित्र, ऑप्शन क्रमांक 4 राहील भारताचा पहिला अंतराळवीर राकेश शर्मा यांनी सुएझू T-11 या यानामधून त्यांनी प्रवास हा केला होता. प्रश्न क्रमांक 32, दुधाची भुकटी बनवणारा आनंद हा दुग्ध प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? आनंद हा दुग्ध प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आनंद हा दुग्ध प्रकल्प गुजरात या राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 33 पाहूयात. व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील पु ल देशपांडे व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 34 विशाखा हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा काव्यसंग्रह आहे? विशाखा हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा काव्यसंग्रह आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील वि वा शिरवाडकर यांचा तो काव्यसंग्रह आहे. प्रश्न क्रमांक 35 पाहूयात. ओडिसा या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? ओडिसा या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती राजधानी आहे?
तर विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक 2 राहील भुवनेश्वर ओडिशा राज्याची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 36 वर WHO ही संघटना खालीलपैकी कशा संबंधीची संघटना आहे? WHO ही संघटना खालीलपैकी कशा संबंधीची संघटना आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 आरोग्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. जागतिक बँकेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? जागतिक बँकेचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील जागतिक बँकेचं मुख्यालय हे वॉशिंग्टन या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं जन्मगाव खालीलपैकी कोणतं आहे? क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं जन्मगाव पुढीलपैकी कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं जन्मगाव नायगाव या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. इंदिरा गांधी यांच्या समाधीस्थळाचं नाव पुढीलपैकी काय आहे? इंदिरा गांधी यांच्या समाधीस्थळाचं नाव पुढीलपैकी काय आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील शक्तीस्थळ हे इंदिरा गांधी यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे. पुढचा प्रश्न क्रमांक 40 पाहूयात. मक्का आणि मदिना ही पवित्र मुस्लिम शहरे खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहेत? मक्का आणि मदिना ही पवित्र मुस्लिम शहरे खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील मक्का आणि मदिना ही शहरे सौदी अरेबिया या देशामध्ये आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात. चीनची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? चीन या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील चीनची राजधानी बीजिंग या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. समुद्रामध्ये सुनामी लाटा खालीलपैकी कशामुळे निर्माण होतात? समुद्रामध्ये सुनामी लाटा खालीलपैकी कशामुळे निर्माण होतात? तर समुद्रामध्ये सुनामी लाटा या पाण्याखालील भूकंप यांच्यामुळे सुनामी लाटा या निर्माण होतात. पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी सर्वात जास्त अंतर आपल्याला ओळखाय, आपल्यासमोर 4 अंतर आहेत, तर सर्वात जास्त अंतर आपल्याला ओळखायचं आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1.6 मीटर या ठिकाणी सर्वात जास्त अंतर असेल.